आताच्याकडे सर्वात मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. लातूर येथील लाहोटी वसतिगृहातील 30 ते 35 मुलींना विषबाधा झालेलीचं पाहायला मिळत आहे. आताच्याकडची सर्वात मोठी बातमी लातूर शहरातून ही बातमी येते. लाहोटी वसतिगृहातील 30 ते 35 मुलींना विषबाधा झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांना पुढील उपचारासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. लातूरमध्ये वसतिगृहातील 30 ते 35 मुलींना खाण्यामधून विषबाधा झाल्याचं पाहायला मिळत आहे.
आज पुरणमल लाहोटी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये लेडीज हॉस्टेल येथे संध्याकाळी 7-7:30 वाजता तिथल्या मेसमध्ये मुलींनी जेवण केलं आणि 1 ते 2 तासामध्येच काही मुलींना मळमळ आणि दोघींना उलटीचा त्रास झाल्यामुळं आपल्याकडं 7 सुरुवातीला पेशंट आणि हळूहळू 50 एक पेशंट दाखल झाले. सगळे पेशंट चांगले आहेत. आमचे मेडिसिन डिपार्टमेंटची टीम सतत प्रयत्न करत आहे. त्यामुळं त्यांच्या फीडबॅकवरून असं लक्षात येतं की सर्व पेशंट आउट ऑफ डेंजर आहेत.
सर, किती आकडा आहे आतापर्यंत हे झालेला आहे? डिस्चार्ज किती जणांना दिलेला आहे तिथं?
आत्ता जवळपास 30 ते 35 ॲडमिट आहेत. बाकी लोकांना अंडर ऑब्झर्वेशन, काही लोकांना काहीच कंप्लेन नसेल अशांना आपण परत त्याच ॲम्ब्युलन्समध्ये त्यांच्या महाविद्यालयात नेऊन सोडत आहोत.
किती किती आले होते सर? म्हणजे ॲडमिट?
आता तो नेमका आकडा ह्या धावपळीमध्ये आपल्याला घ्यायला लागेल.